प्रथम म्हटले गेले की डिजिटल अरेस्ट म्हणून आज सध्याचा विषय ट्रेंडिंगमध्ये आहे.
डिजिटल अरेस्ट हा असा प्रकार आहे की त्यामध्ये आपल्याला धमकावून पैसे उकळले जातात. आधार कार्ड वापरून बँकेत अकाउंट ओपन केलेले आहेत आणि त्याच्यावर मनी लॉन्ड्रिंग झालेलं आहे, फेक कॉलिंग झालेली आहे किंवा पॉर्न फिल्म वगैरे कुठेतरी त्याचा यूज झालेला आहे. मी असे आहे की आपण तात्काळ 1930ला आपल्या जर फसवणूक झाली तर आपण 1930ला कॉल केला पाहिजे.
मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघू शकतात की संपूर्ण भारतभरामध्ये सायबर क्राईम हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याच अनुषंगाने आज आम्ही जळगाव जिल्ह्याच्या सायबर क्राईम ऑफिसला आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आज पोलीस उपनिरीक्षक साहेब आपल्यासोबत जोडलेले आहेत, जे आपल्याला या ठिकाणी माहिती देणार आहेत की सायबर क्राईमला आळा कसा बसू शकतो, जे सर्वसामान्य लोक आहेत ते त्याच्यावर कसं त्यांना इग्नोर करू शकतात किंवा त्याच्याशी सतर्क कसं होऊ शकतात. कारण की आपण बघू शकतो डिजिटल अरेस्ट असेल किंवा कॉलर ट्यून असेल च्या माध्यमातून शासन प्रशासन वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करत आहेत की या गोष्टीला कसं तुम्ही सतर्क व्हावा. अधिक माहितीसाठी आज आपल्यासोबत सर जुळलेले आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर, सर्वप्रथम आपलं MH19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं थोडं नाव आणि आपलं पोस्ट सांगा प्लीज.
नमस्कार सर, मी पोलीस उपनिरीक्षक Digambar Thorat, cyber police station Jalgaon. मी गेले 3 वर्षापासून या सायबर पोलीस स्टेशनला नेमणुकीस आहे आणि आपल्याकडे सायबर क्राईम घडल्यानंतर सगळे गुन्हे इथे या ठिकाणी दाखल होतात आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन होत असतं.
सर, जसे की आपण आता बघू शकतात की आता वेळोवेळी टाईप्स ऑफ क्राईम झालेले आहेत. जसं की एक सर्वप्रथम म्हटले गेले की डिजिटल अरेस्ट म्हणून आज सध्याचा विषय ट्रेंडिंगमध्ये आहे, त्याच्यावर कसं काय सांगाल सर?
डिजिटल अरेस्ट हा असा प्रकार आहे की त्यामध्ये आपल्याला धमकावून पैसे उकळले जातात. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला एक कॉल येतो आणि त्यामध्ये सांगितलं जातं की तुमच्या नावाचा वापर करून तुमच्या ड्रग्सचं एक कुरिअर, ड्रग्सचं कुरिअर आउट ऑफ इंडिया किंवा कोणत्याही देशात चाललेलं आहे किंवा तुमचं आधार कार्ड वापरून बँकेत अकाउंट ओपन केलेले आहेत आणि त्याच्यावर मनी लॉन्ड्रिंग झालेलं आहे किंवा तुमच्या नावाचं आधार कार्ड वगैरे वापरून सिम कार्ड हे काढलेले आहेत आणि त्याच्यावरून फेक कॉलिंग झालेली आहे किंवा पॉर्न फिल्म वगैरे कुठेतरी त्याचा यूज झालेला आहे, मिसयूज झालेला आहे आणि त्यानुसार तुम्हाला त्याच्याबद्दल तुम्हाला काय स्टेटमेंट द्यायचं ते सांगा.
वापरण्यात आले
आता नॉर्मली असं कोणीच आपण केलेलं नसतं, त्यामुळे समोरचा व्यक्ती सांगतो की ठीक आहे, तुम्ही जर काही केलं नसेल तर तुम्ही एक स्टेटमेंट द्या, तुमचा फोन आम्ही पोलीस स्टेशनला कनेक्ट करतोय. आणि मग पोलीस स्टेशनला कनेक्ट केल्यानंतर एक समोर व्हिडिओ कॉल, तुमचा व्हिडिओ कॉलवरती तुम्हाला जॉईन केलं जातं आणि वर्दीतवाला माणूस तुमचा इंटरव्ह्यू घेतो. तुमचाही विश्वास बसतो की समोरचा पोलीस आहे, त्यामुळे तुम्ही जे घडलेलं आहे ते सर्व त्यांना सांगता आणि ते सांगतात की तुमच्या विरुद्ध तर ह्याची अशी कंप्लेंट आलेली आहे. मग तुम्हाला तुमच्या बँक खात्याविषयी माहिती विचारली जाते. तुम्ही सर्व माहिती त्यांना देता. इवन तुम्ही कुठे इन्व्हेस्ट केलेले आहे शेअर मार्केटमध्ये ते सुद्धा पूर्ण डिटेल त्यांना दिली जाते. तुमच्या अकाउंटवरती बॅलन्स किती आहे हे सर्व डिटेल आपण त्यांना देतो. त्यानंतर आपण त्यांना सांगता की आम्ही कोणताही गुन्हा केलेला नाही किंवा काही केलेलं नाही. समोरची व्यक्ती ॲग्री होते, तुम्ही काही केलेलं नाही, परंतु आम्हाला तक्रार अशी आलेली असल्यामुळे आम्ही तुम्ही काय करायचं, तुमची जी अमाऊंट आहे सर्व ही एका सरकारी खात्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आम्ही ते पूर्ण अनालिसिस करू आणि त्यानंतर तुम्हाला परत रिफंड होणार आहे. तुमचा विश्वास संपादन केला जातो. तुम्हाला वाटतं की हा खरंच सरकारी अधिकारी आहे किंवा पोलीस अधिकारी आहे. तर ॲक्च्युअल ज्यावेळेस तुम्ही पैसे त्या अकाउंटवरती ट्रान्सफर करता त्यानंतर कॉल बंद होऊन जातो आणि तुम्हाला पैसे तुमचे परत मिळत नाही. आता सर्वात महत्त्वाचा माझा एक संदेश राहील आपल्या सामान्य जनतेला की पोलीस कधीही कोणाकडून पैसे मागत नाहीत किंवा तुम्हाला कोणत्याही व्यक्तीला भारतातल्या डिजिटली अरेस्ट केलं जात नाही. जे काय आहे ते फिजिकली अरेस्ट होणार आहे. त्यामुळे अशी घटना, असा जर कोणाला कॉल आला तर त्याला प्रतिसाद देऊ नका. तसंच आपल्याकडे एक संचार सारथी म्हणून एक पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे केंद्र सरकारने. तर त्याच्यामध्ये चक्षू नावाचं एक टॅब आहे. त्या चक्षूवरती जे तुम्हाला कोणत्याही मीडियमचा कॉल येणार, व्हॉट्सॲप कॉल येईल, नॉर्मल कॉल येईल, इंटरनेट कॉलिंग येईल, तो नंबर तुम्ही त्यावरती टाकायचा आहे आणि कोणत्या नंबरवरून आलाय तो आणि तुम्हाला आलेला तुमचा नंबर, हे सगळं त्या डिटेल आणि तुमचा जो कॉल आलाय त्याचा एक स्क्रीनशॉट, त्याला अटॅच सपोर्टिव्ह डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे आणि रिपोर्ट करायचं आहे. त्यानंतर समोरचा जो नंबर आहे तो बंद होऊन जाईल, म्हणजे ब्लॉक होऊन जाईल, म्हणजे जेणेकरून अजून लोक व्यक्ती फसणार नाही. त्यामुळे हे एक चक्षू पोर्टल खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यावर आपण रिपोर्ट केला पाहिजे.
ओके, हां.
ही आहे पहिली स्टेप. दुसरी स्टेप अशी आहे की आपण तात्काळ 1930ला आपल्या जर फसवणूक झाली तर आपण 1930ला कॉल केला पाहिजे किंवा cybercrime.gov.in या पोर्टलवरती आपली तक्रार आपण तात्काळ नोंदवली पाहिजे आणि त्यानंतर जवळच्या पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे.
सर, आता त्याच्यापेक्षा एक पलीकडे अजून आपण जर महत्त्वाचा क्राईमबद्दल आपण बोलणार आहेत. आता जसं की ते व्हॉट्सअपवर जे ॲप्लिकेशन्स येतात की बरेचसे लोक त्याच्यामध्ये जास्त फसत आहेत आणि ते ॲटोमॅटिकली व्हायरल पण होत आहेत, तर त्याच्याबद्दल अजून काय माहिती देणार सर आपण?
ओके. सध्या एक मार्केटमध्ये हा ट्रेंडिंगचा खूप मुद्दा आहे. व्हॉट्सॲपवरती काहीतरी फाईल येते. नॉर्मली व्हॉट्सॲपवरती एक APK file येतं. त्या APK फाईलवरती जे APK file जे आहे ते कोणत्या वेल नोन बँकेचं असतं, जसं की ICICI, Axis, SBI, Bank of Baroda, ज्या नॅशनल बँका आहेत किंवा प्रायव्हेट पण आहेत पण चांगल्या वेल नोन आहेत, अशा बँकेचा नाव असलेलं .APK आणि त्याच्याखाली एक चांगला आकर्षित होणारा, म्हणजे आपलं लालसेला बळी पडू असा आकर्षित मेसेज असतो.
फोटो.
किंवा मग केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या ज्या कोणत्या योजना आहेत ज्या शेतकऱ्यांशी जोडलेल्या आहेत, मग आणि त्याला पण खाली त्या योजनेचं नाव जसं की PM किसान आणि खाली आकर्षित होणारा मजकूर, अशा गोष्टी असतात. समजा आपण त्या APKला क्लिक केलं तर बाबा इन्स्टॉल करायचं APK, ते क्लिक केलं की बॅकएंडला ते APK run होतं आणि आपल्या व्हॉट्सअपचा ॲक्सेस जातो. इव्हन त्या ॲक्सेस जरी गेला तर आपल्या ज्या व्हॉट्सअपचा जे आहेत म्हणजे ग्रुप आहेत त्या सर्व ग्रुपला तो मेसेज जसाची तसा ट्रान्सफर होतो, तो आपल्याला दिसत नाही, पण आपलेच मित्र आपल्याला कॉल करतात की तू हे काय पाठवलंय. कधी कधी ह्या APKच्या जागेवरती काहीतरी म्हणजे APK पुढे ट्रान्सफर व्हायच्या ऐवजी पोर्नोग्राफी कंटेंट सुद्धा व्हायरल व्हायला सुरुवात होते. म्हणजे आपण एक खात्री केली पाहिजे की आपल्याला आलेली फाईल खरंच जेन्युन माणसांनी पाठवली आहे का, जेन्युन माणसांनी पाठवली त्यापेक्षा हे खरंच आपल्या कामाचं आहे का. .APK जर असेल तर हे काहीतरी
संशयास्पद आहे, म्हणजे क्वेश्चन मार्क येतात.
काहीतरी संशयास्पद गोष्ट आहे, त्यामुळे .APK असणाऱ्या गोष्टीवरती क्लिक करायचं नाही. कधी कधी तर .PDF पण असतात, म्हणजे पोर्टेबल डॉक्युमेंट जे म्हणतो आपण, PDF file किंवा इमेज फाईल असते, त्यामध्ये सुद्धा असल्या प्रकारचे ॲप्लिकेशन किंवा एक काहीतरी एक सॉफ्टवेअर्स असतात, मॅलिशियस सॉफ्टवेअर त्यामध्ये असतात, ज्यामुळे आपला मोबाईलचा ताबा दुसरीकडे जाऊ शकतो किंवा मोबाईलचा जो डेटा आहे, आपला प्रायव्हसी आहे ती त्या गोपनीयतेचा आपला भंग होऊ शकतो. त्या अशा ज्या अननोन लिंक्स असतात, अननोन APK असतात जे आपल्या व्हॉट्सअपवर येतात, त्याच्यावरती आपण जर क्लिक केलं नाही किंवा इन्स्टॉल केलं नाही तर ते काही होणार नाही. मेसेज जसं तसा आलाय जसा तसा पडून राहिला तर आपल्याला काही त्रास नाहीये, परंतु आपण त्याच्यावरती क्लिक केलं इंटेन्शनली तर त्यापासून आपल्याला प्रॉब्लेम होणार आहे.
क्लिक केलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो.
त्यामुळे जरी आपल्यासोबत असं काही घडलं, म्हणजे मला सांगायचं त्यामध्ये प्रॉब्लेम काय होऊ शकतो पुढे, बरेचसे असे ॲप्लिकेशन आहेत की ज्यावेळेस OTP मागतात, OTP by WhatsApp call, म्हणजे नॉर्मल कॉलिंग नाही, व्हॉट्सॲप कॉलिंग. जर आपल्या व्हॉट्सॲपचा ॲक्सेस दुसरीकडे गेला असेल तर OTP जो कोणताही येणार आहे आपल्या ॲप्लिकेशनचा तो त्या समोरच्या व्यक्तीकडे जाईल, म्हणजे फ्रॉडस्टरकडे जाईल. त्यामुळे आपलं पूर्ण खातंही रिकामं होईल, बँक अकाउंट किंवा अजून कोणतेही गैर प्रकार होऊ शकतात आपल्या सोबत. ॲक्च्युअल नाव तुमचं दिसणार आहे, तुमचा मोबाईल नंबर दिसणार आहे तिकडे, त्यामुळे ह्या सगळ्या काळजी घेतल्या पाहिजे. आणि जरी आपण बळी पडलो तर 1930 सेम आहे, cybercrime.gov.in हे नावाचं पोर्टल आहे किंवा नियरेस्ट पोलीस स्टेशन, हे आपल्याकडे ऑप्शन्स आहेत.
सर, अजून एक माझा असा प्रश्न आहे की जे आपलं बँक सेक्टरमध्ये आपण जेव्हा कोणतेही लोन प्रकरण घेतो किंवा ऑनलाईन ॲप, बरेचसे ॲप्स येतात, तिथे लोक आपलं सेल्फ माहिती ते तिथे देतात आणि त्याच्यानंतर काही आपले जे डाटा असते दुसऱ्याकडे जातात आणि मग ते आपल्याला काहीतरी फोटोज घेऊन वगैरे आपल्याला ब्लॅकमेलिंग करतात सर्व सामान.
बरोबर.
तर याच्यामध्ये कसं वाचायला पाहिजे?
हां, एक सिंपल गोष्ट आहे. आपल्याला जर लोन कुठूनही मंजूर करायचं असेल तर आपल्याला 10 वेळा चकरा माराव्या लागतात बँकेमध्ये, सगळे डॉक्युमेंट्स द्यावे लागतात आणि त्यानंतर आपल्याला लोन मंजूर होतं. आता हे इन्स्टंट लोन देणारे काही फेक ॲप्लिकेशन्स आहेत की ज्यामध्ये आपण फक्त आपला एक आधार कार्ड, पॅन कार्ड, एक सेल्फी एवढीच गोष्ट लागते आणि एक ॲप्लिकेशन असतं मोबाईलमध्ये, ते प्ले स्टोअरला अवेलेबल असतं. ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल केले की आपली कॉन्टॅक्ट लिस्ट अलाव करून घेतात, म्हणजे आपली जी संपर्क यादी आहे ती त्यांच्याकडे जाते. आपला एक सेल्फी जातो, आधार कार्ड जातं आणि पॅन कार्ड जातो. आणि तुम्ही इन्स्टॉल केल्यानंतर, ॲप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला लगेच इन्स्टंट लोनही मंजूर होतं. 3-4 हजार रुपये, 5,000, 10,000 याच्या आसपास एक तुम्हाला लोन अमाऊंट क्रेडिट होऊन जाते.
अप्रोच. हां.
एक 2-3 दिवस जातात आणि तुम्हाला कस्टमर केअरचे म्हणजे त्या ॲप्लिकेशनच्या फ्रॉडस्टर लोकांचे कॉल यायला चालू होतात की तुम्ही हे लोन घेतलेलं आहे एवढं एवढं, तर तुम्ही ते लोन परत करा. तुम्हाला पण माहीत असतं की बाबा हा मी लोन घेतलेलं आहे, त्याचं व्याज एवढं एवढं झाले. तुम्ही जरी महिन्याभरासाठी 15 दिवसासाठी घेतलं तर पण त्याच्या आधीच कॉल यायला सुरुवात होते. तुम्ही त्याला 3,000चे अजून व्याज म्हणून 2,000चे 5,000 रुपये पाठवून देता. आता पुढचा प्रकार काय सुरू होतो की तुम आपने लोन लिया था, आपने कोई रिपेमेंट नहीं किया है, तो आपको इतना इतना अमाउंट हमें रिफंड करना होगा, नहीं तो आपका ये जो इमेज है, म्हणजे आपण जो सेल्फी दिलेला असतो त्याला पूर्ण न्यूड देऊन AIच्या माध्यमातून आपलं पूर्ण न्यूड तयार केलं जातं आणि ते आपल्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये पाठवायची धमकी दिली जाते. आपण घाबरून जातो आणि ते लोक म्हणतील तशी अमाऊंट त्यांना द्यायला सुरुवात करतो. सुरुवातीला डिमांड 10,000 असते, नंतर 20,000 होते, नंतर लाखामध्ये होते. जशी त्याची कॅपॅसिटी आहे द्यायची त्याप्रमाणे व्यक्ती घाबरतो.
हां, हां.
इव्हन आमच्याकडे 44 50-50 लाखापर्यंत सेक्स्टॉर्शन, जे सेक्स्टॉर्शनमध्ये मोडतं, सेक्स्टॉर्शनचे गुन्हे दाखल आहेत.
हं. दाखल झालं.
लोन ॲप्लिकेशन आहे पण सेक्शुअली तुम्हाला हे केलं जातं म्हणून सेक्स्टॉर्शनमध्ये मोडला जातो हा प्रकार.
सर, माझा एक शेवटचा प्रश्न आहे की आतापर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये किती सायबर गुन्हे दाखल झालेले आहेत मागील एक वर्षामध्ये आणि त्याच्यासाठी लोकांना कशी सतर्कता घ्यायला पाहिजे, त्याच्यासाठी एक लास्ट आखरीचा संदेश आपला.
जळगावमध्ये 2024 या वर्षी 80 गुन्हे दाखल आहेत सायबर पोलीस स्टेशन जळगावला आणि ह्या वर्षी 18 गुन्हे आतापर्यंत दाखल झालेले आहेत. तर मला अजून एक सर मुद्दा सांगायचा राहिला आहे की जे एक मुद्दा आता खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट. ओके, तर आपण स्वतःहून पैसे भरतो त्याच्यामध्ये.
हं, हं.
याच्यामध्ये एक कारण आहे ते म्हणजे लालूच.
आपण लालचेपोटी त्यामध्ये पैसे भरतो. तुम्हाला काहीतरी एखाद्या व्यक्तीचा कॉल येतो किंवा व्हॉट्सॲपवरती मेसेज येतो, आपण शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवण्यास म्हणजे तयार आहात का, किंवा आपली शेअर ट्रेडिंग कशी चाललेली आहे, आपली पहिली माहिती घेतली जाते आणि त्यानंतर आपल्याला एखाद्या चांगली एक लिंक पाठवली जाते, त्यामध्ये आपण रजिस्ट्रेशन करतो आणि चांगलं एक ॲप्लिकेशन आपण डाउनलोड करतो. आपल्यालाही त्यांचे रिटर्न्स आवडतात, कारण व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये आपण असतो, बरेचसे लोक सांगत असतात आमचा फायदा झाला, एवढा एवढा झाला, किंवा ह्या शेअरला एवढं अपर सर्किट लागलं वगैरे वगैरे, आणि मग आपण सुद्धा काहीतरी अमाऊंट इन्व्हेस्ट करतो. त्यांचं जे ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनचं सगळं तो पॅनलचा ॲक्सेस त्यांच्याकडे असतो. तुम्ही 10,000 टाकले तर त्याचे उद्या 1 लाख दाखवायची किंवा 1 कोटी दाखवायची त्यांच्या हातामध्ये आहे. तुम्ही 10,000 टाकता, दुसऱ्या दिवशी त्याचे 20,000 होतात. तुमच्या म्हणजे पोर्टफोलिओमध्ये, त्या ॲप्लिकेशनच्या पोर्टफोलिओमध्ये तुम्हाला दिसतं की मी 10,000 टाकले होते, माझे 20,000 झाले. त्यांना फक्त व्हर्च्युअली वाढवायची, आभासी वाढवायची ती अमाऊंट. तुम्ही अजून अमाऊंट टाकता, इन्व्हेस्ट लाखामध्ये तयार सुरू करता इन्व्हेस्टमेंट, त्यावेळेस तुमचं प्रॉफिट हे भरपूर मोठ्या प्रमाणावर झालेलं दिसतं. आणि तुमचा विश्वास संपादन करण्यासाठी किंवा अजून मोठी अमाऊंट टाकावी यासाठी तुम्हाला ते विड्रॉसुद्धा देतात. म्हणजे तुम्हाला समजा तुम्ही 2 लाख रुपये इन्व्हेस्ट केलेत आणि तुम्हाला दाखवलं त्यांनी 4 लाखाचा प्रॉफिट, तर आपण साधारण ते 50,000 1 लाख रुपयांपर्यंत तुम्हाला विड्रॉ पण देतात. मग तुमचा अजून विश्वास बसतो. मग काही लोक असे आहेत आपल्याकडे फसलेली, पर्सनल लोन काढून त्यांनी इन्व्हेस्ट केलेलं आहे. म्हणजे 1-1 कोटी रुपये इन्व्हेस्ट केलेले सुद्धा इकडे FIR दाखल झालेले आहेत शेअर मार्केटमध्ये. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्ही जेन्युन प्लॅटफॉर्म निवडावा. जेन्युन ॲप्लिकेशन्स आहेत, जेन्युन प्लॅटफॉर्म आहेत, त्याची खात्री करा, तेव्हाच तुम्ही इन्व्हेस्ट करा. कोणीतरी व्हॉट्सॲपवरती कॉल करतंय, टेलिग्रामवरती कॉल करतंय किंवा इंस्टाग्रामवरती कुठेतरी मेसेज येतोय, फेसबुकच्या मेसेंजरला कुठेतरी मेसेज येतोय म्हणून त्याच्यावरती इन्व्हेस्ट बिलकुल करायचं नाही. तसेच ऑनलाईन शॉपिंग जे आहेत, सेल चालू असतो, तुम्हाला डिस्काउंट दिला जातो ब्रँडेड वस्तूवरती आणि ते कुठेतरी ॲड असते फेसबुक किंवा इंस्टाग्रामला 50% ऑफ, 60% ऑफ, 90% ऑफ, 80% ऑफ आणि कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नसते, तुम्हाला पेमेंट पहिलं करावं लागतं. त्यामुळे ज्या अशा ॲड असतात किंवा जेन्युन साईट्स नाही त्या वेब आपल्या शॉपिंगच्या, त्याच्यावरती तुम्ही खात्री करा तरच शॉपिंग करा, नाहीतर मग तुम्ही परत तुमचे फसवणूक होणारच आहे. हाच माझा संदेश राहील. आणि तुमची फसवणूक जर झाली तर तात्काळ, म्हणजे तात्काळ म्हणजे एक साधारण आपण म्हणतो की गोल्डन आवर असतो ते 1, 2, 3 तास, त्याच्यामध्ये तुमची कंप्लेंट झाली पाहिजे. तुम्ही तात्काळ जर कंप्लेंट दिली 1930 या हेल्पलाईनवरती किंवा cybercrime.gov.in किंवा आमचं सायबर पोलीस स्टेशन आहे किंवा मग जळगावमध्ये कोणतंही लोकल पोलीस स्टेशन आहे, तिथे जर तुम्ही गेला आणि तात्काळ कंप्लेंट दिली तर आपले पैसे थांबायचे चान्सेस खूप असतात.
मस्त.
मग पैसे थांबले की आपण ती प्रोसेस कोर्टामार्फत ती परत आपल्याला मिळायची पण प्रोसेस आपण करतो. त्यामुळे तुम्ही तात्काळ कंप्लेंट देऊन आपण सायबर सेफ राहिलं पाहिजे, हाच माझा संदेश आहे.
सर, आपलं खूप खूप धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून सामान्य जनताला मार्गदर्शन केलं की कसे या गोष्टीला कसं आळा बसायला पाहिजे.
धन्यवाद.
असं आमचा याच्यावरच सर्वे आहेत की जे आता पण जसं आता तुम्ही खूप छान त्यांना मार्गदर्शन केलं, आम्ही पण वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो, पण मात्र एक अधिकारी वर्गापासून जर त्यांना जर कोणती सूचना भेटली तर नक्कीच लोकांचा त्या गोष्टीवर विश्वास बसतो आणि त्या गोष्टीपासून ते सतर्क होतात.
बरं.
तर आपलं खूप खूप धन्यवाद, आपण MH19 न्यूजला आपली भेट दिली.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आजचा जो विषय होता सायबर क्राईम संदर्भात की संपूर्ण देशामध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये जळगावमध्ये असे अनेक प्रकार या ठिकाणी घडत आहेत, याच्यावर कसा आळा बसता येईल सरांना खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आपण MH19 News सोबत जोडलेले राहा, बघत राहा MH19 News. धन्यवाद.
धन्यवाद.